नमस्कार. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर शहादा शहरातील अन्नपूर्णा लॉन्स येथे आपल्याला कसे लोकप्रतिनिधी हवेत तसेच स्थानिक समस्या या विषयावर चर्चा तर झालीच पाहिजे या शीर्षकाखाली चर्चासत्राचे आयोजन करण्यात आले होते. सामाजिक भान वाढवण्याच्या हेतूने घेण्यात आलेल्या या चर्चासत्राला शहरातील नागरिक, महिला, सामाजिक कार्यकर्ते आणि सर्व पक्षीय मान्यवरांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती लाभली. या चर्चासत्राचे आयोजन अभिजित पाटील यांच्या पुढाकाराने झाले. त्यांनी नागरिकांना लोकशाही व्यवस्थेमध्ये सक्रिय सहभागाचे महत्त्व पटवून दिले आणि चर्चेत सक्रिय सहभाग नोंदवण्याचे आवाहन केले. कार्यक्रमादरम्यान नागरिकांनी शहरातील रस्त्यांची दुरावस्था, पाणी पुरवठ्याची समस्या, आरोग्यसेवा सुधारण्याची गरज, स्वच्छतेचा अभाव आणि विस्कळीत वाहतूक व्यवस्था अशा दैनंदिन जीवनाशी निगडीत विषयांवर मोकळेपणाने चर्चा केली. नागरिकांनी आपल्या भावी लोकप्रतिनिधींनी जनतेशी थेट संवाद साधावा, त्यांची समस्यांची समजूत करून कायमस्वरूपी उपाययोजना कराव्यात अशी अपेक्षा व्यक्त केली. काही नागरिकांनी स्थानिक प्रशासनाने नागरिकांच्या मतांचा विचार करून जबाबदारीने विकासाच्या दिशा ठरवाव्यात अशी मागणी केली. त्यांच्या मते लोकप्रतिनिधी फक्त निवडणुकीच्या काळापुरते दिसून येतात, शहराच्या प्रत्येक समस्येबाबत सतत उत्तरदायित्व स्वीकारायला हवे. या कार्यक्रमाच्या व्यासपीठावर माजी नगराध्यक्ष मोतीलाल तात्या पाटील, माजी नगराध्यक्ष अशोक बागुल, झहीर शेख, ND Patil sir, Kishore More, Ravi Jamadar, Datta Wagh, Prititai Patil, Bharti Pawar, doctor Azhar Pathan यांची उपस्थिती होती. त्यांच्या सहभागाने चर्चासत्राला विशेष औचित्य प्राप्त झाले. कार्यक्रमाच्या अखेरीस अभिजित पाटील यांनी नागरिकांकडून मिळालेल्या उत्स्फूर्त प्रतिसादाबद्दल आभार मानले. त्यांनी सांगितले की भविष्यातील प्रगत, स्वच्छ आणि सुजाण शहादा घडवण्यासाठी नागरिक, प्रशासन आणि लोकप्रतिनिधी यांनी एकत्रितपणे कार्य करण्याची आवश्यकता आहे. पाहूया सविस्तर वृत्त.
शहराच्या नगरपिता पालक निवडायचा आहे, तो कसा हवा? रविभाईंनी बऱ्याचशा गोष्टी सांगितल्या. मला त्याच्यात एक आणखीन आवडलं, किशोरभाई पाटीलनी फार चांगलं सांगितलं की नगराध्यक्ष आमच्या शहरात असा पाहिजे जो शहराची शांतता अबाधित ठेवेल. या शहरामध्ये हिंदू मुसलमान सर्व एका एका रूप एका ह्याच्यासाठी याच्यापूर्वी असं कधी नव्हतं जे आता होत आहे, त्याला बंद झालं पाहिजे. इथं आम्ही गुन्ह्या गोविंदाने, आम्ही प्रेमाने एक दुसरं सोबत राहिलं पाहिजे, असा व्यक्ती आम्हाला निवडायचा आहे.
पक्ष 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 याच्या पलीकडे कुठेतरी आपल्याला जावं लागेल. चर्चा झाली धर्माच्या बाबतीमध्ये, हिंदू मुसलमानाच्या बाबतीमध्ये. अरे आपलं एक शहर आहे, 60-65 हजार मतदार आहेत, त्याच्यामध्ये आपण सातत्याने जर भांडणं करत राहिलो तर मग प्रगती कशी होणार?
माझी आपल्या सगळ्यांना हात जोडून विनंती आहे, तुम्ही या सगळ्या प्रश्नांच्या वर उठून या शहादे शहराने, ज्याने नंदुरबार जिल्ह्याला नाही संपूर्ण महाराष्ट्राला कधी काही दिशा दाखवण्याचं काम केलं, तेवढा मोठा विचार आपल्याला करावा लागेल. मग म्हणे नगराध्यक्ष कोण बनेल, दादा बनेल का अजून कोणी बनेल? अरे पहले लोगों को तो पूछो कौन बनने वाला है. लोक नाहीतर रीलवरच नगराध्यक्ष बनून गेले. कि ठोकरे खाता हूं पर शान से चलता हूं, मैं खुले आसमान में सीना तान के चलता हूं. हे शहादेकरांसाठीचा माझा शेर आहे. जे सांगतात की आम्ही देश द्वेष पसरवतो, जे सांगतात की आम्ही घाबरवून यांना पळवून लावू, त्यांच्यासाठी सांगतो कि ठोकरे खाता हूं पर शान से चलता हूं, मैं खुले आसमान में सीना तान के चलता हूं. गणेश नगर का हो या टेक भिलाटी का हो, गरीब नवाज का हो या रमकुबाई नगर का हो, मैं सबको अपना मान के चलता हूं. मत दिखा खौफ अपनी दहशत का मुझे, मत दिखा खौफ अपनी दहशत का मुझे, जरा पास आके देख, सर पे कफन बांध के मैं भी चलता हूं. मुश्किलें आती रहती है, त्रास होत राहील, प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये संघर्ष हा करावा लागतो, परंतु या शहादा शहरासाठी आपण सगळ्यांनी एकत्रित यावं अशी हात जोडून नम्र विनंती आपल्या सर्वांना करतो.